नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आज रात्रीचा म्हणजे सहा मेच्या रात्रीचा आणि सात मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जर आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रात्री सातारच्या पूर्व भागात म्हणजेच माढा तसेच माळशिरस हा जो पट्टा आहे, करमाळा, इंदापूर या पट्ट्यात रात्री मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील, पण थोड्या वेळाकरताच हा पाऊस सक्रिय राहील. याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात रावेर, यावर तसेच भुसावळ, जामनेर, पाचोरा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. नाशिक जिल्ह्यात नंदनगाव, येवला तसेच मा मालेगाव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. याच्यानंतर जालना जिल्ह्यातसुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. आणि परभणी जिल्ह्यात सेलू तसेच पूर्णा, गंगाखेड या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी आहे. याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात संग्रामपूर, शेगाव, खामगाव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. तसेच अकोट, तेल्हारा, याच्यानंतर धरणी, चिखलदरा, अचलपूर, मोर्शी, चांदूर बाजार, तेवसा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील. आता हा हे जे तालुके आहेत या तालुक्यातून असं काय नाही आहे की सार्वत्रिक असा पाऊस होईल, कुठेतरी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आज रात्रीसाठी म्हणजे सहा मेच्या रात्रीसाठी राहील. तर हा झाला आज रात्रीचा सहा मेच्या रात्रीचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा सात मेचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या अमरावती, अकोला, वाशिम, परभणी, जालना, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा हा जो पट्टा आहे या सर्व जिल्ह्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच सात मेसाठी आहे. यानंतर पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूरचे पश्चिम भाग तसेच धाराशिवचे पश्चिम भाग या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दुपारनंतर या सर्व जिल्ह्यातून उद्यासाठी म्हणजेच सात मेसाठी राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, नांदेड, धाराशिव राहिलेले भाग या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता आहे, अन्यथा विशेष पावसाची शक्यता उद्यासाठी या भागातून नाही आहे. तसेच जळगाव, नंदुरबार, धुळे, पालघर, ठाणे, मुंबई या पट्ट्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी जास्त दिसत आहे. या सर्व जिल्ह्यातून दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच सात मेसाठी आहे. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर विशेष पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच सात मेसाठी नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच सात मेसाठी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, परभणी तसेच धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर, ठाणे या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नंदुरबार आणि धुळे या दोन जिल्ह्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. येलो अलर्ट म्हणजे जास्त काय <clears throat> पावसाची शक्यता नाही आहे. त्याच्यानंतर ऑरेंज अलर्ट जळगाव, <clears throat> Ahilyanagar, Chhatrapati Sambhajinagar, Beed, Jalna, Nashik, Pune, Satara या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या भागातून पावसाची शक्यता ही जास्त राहील. आपल्या अंदाजानुसार मुंबई, पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर तसेच सातारा पूर्व, पुणे पूर्व हा जो पट्टा आहे या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच सात मेसाठी राहील. पण असं काय नाही आहे की हा पाऊस सार्वत्रिक असा राहील. थोड्याफार क्षेत्रासाठी हा पाऊस मेघगर्जनेसह राहील आणि थोड्या वेळानंतर थांबेल. जास्त स्वरूपाचा पाऊस राहील पण जास्त वेळ असा नसेल. तापमानाबद्दल जर पाहायचं गेलं <clears throat> तर तापमान थोडंफार विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हा जो पट्टा आहे या सर्व जिल्ह्या जिल्ह्यातून एक्केचाळीस अंश सेल्सिअस ते बेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान सक्रिय आहे. पण थोडाफार पाऊस झाल्यामुळे चाळीस अंश सेल्सिअसपर्यंतसुद्धा तापमान येत आहे विदर्भातील. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यातून चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान सक्रिय आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातील तापमान थोडंसं कमी झालेलं आहे. या सर्व भागातून तापमान हे एकोणचाळीस अंश ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान सक्रिय आहे. पण रात्रीच्या वेळी या भागात थंड वारं थोडंफार सुटत आहे, कारण मागील काही दिवसात अरबी समुद्रावरून वाऱ्याची दिशा चालू आहे, बाष्पयुक्त वाऱ्याची दिशा चालू आहे. याच्यामुळे आणि अरबी समुद्रात सिस्टीमसुद्धा सक्रिय असल्यामुळे चक्राकार हवेची स्थिती राजस्थानमध्ये असल्यामुळे वाऱ्यात थोडंफार थंडावा जाणवत आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात तापमान हे एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे आणि रात्री थोडंफार पस्तीस ते छत्तीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान सक्रिय आहे. तर हा होता आज रात्रीचा आणि उद्याचा सहा मेच्या रात्रीचा आणि सात मेचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून हे अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोचेल. आणि आपण जो काल व्लॉगचा व्हिडिओ टाकलेला तो बघितला नसेल तर नक्की बघा. एक नवीन कॉन्टेंट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर सुरू केलेला आहे. जसा वेळ भेटेल तसं मी ते करणार आहे. असं काय नाही आहे की रोजच तो व्हिडिओ येईल. ज्या भागात आपल्या गावातून ज्या भागात भागात ढग दिसतील त्या भागात आपण जाऊन पाऊस दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं तुम्ही बघितलं असेल की डिस्कवरीवर ह्याच्यावर काय यूट्यूब चॅनलवर यूट्यूबवर बघितलं असेल की टोर्नॅडो बिर्नॅडो असतात, त्याच्या मागं जाऊन लोक शूट करतात आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रकारे आपण जो आजूबाजूला पाऊस आपल्या दिसेल त्या भागात जाऊन व्हिडिओ शूट करून तुम्हाला तो पाऊस आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आवडला तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अधूनमधून हा व्हिडिओ येतच राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.